नमस्कार, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण कुकरमध्ये वांगे वाफवून खूप छान मस्त चमचमीत अशी रेसिपी बनवणार आहे. ते कोणती हे पाहण्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. वांग्याची ही चमचमीत रेसिपी बनवण्यासाठी इथे मी पाच वांगे घेतलेले आहेत. हे वांगे मी सुरुवातीला स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आता या वांग्याची आपल्याला थोडी थोडी देठंसुद्धा कापायची आहेत आणि काट्याची वांगे आहेत त्यामुळे मी थोडेसे काटेसुद्धा याचे कापून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता काट्याचा भाग मी थोडाफार कापून घेतला. त्यानंतर देठसुद्धा असे थोडेसे कट करून घ्यायचे आहेत. तर बघा सगळे वांगे जे आहेत ते सारख्याच पद्धतीने मी छान असे थोडेफार देठाचा भाग कापून घेतला आहे आणि काटेसुद्धा कापून घेतलेले आहेत. आता हे वांगे आपल्याला मधोमध व्यवस्थित असे चिरून घ्यायचे आहेत. पूर्णपणे हे वांगे कापायचे नाही आहेत, याला फक्त आपल्याला चीर मारून घ्यायचे आहेत. आज आपण बनवणार आहे भरलेली उकड वांगी. तर बघा वांग्यामध्ये मसाला भरता येईल अशा पद्धतीने आपल्याला हे वांगे छान असे कट करून घ्यायचे आहे. वांगे कापत असताना आपल्याला वांगे किडलेले आहे का हे सुद्धा बघायचं आहे. तर तुम्ही बघू शकता वांगं जे आहे ते खूप छान आहे, अजिबात किडलेलं वगैरे नाही आहे आणि अगदी कोवळे असे वांगे आहेत. पण यामधील एक वांग मला थोडंसं किडल्यासारखं वाटलं त्यामुळे मी ते काढून टाकलेलं आहे आणि सगळे वांगे चांगले होते त्यामुळे मी बाकीचे सगळे वांगे घेतलेले आहेत. आता हे कापून घेतलेले सगळे वांगे आपल्याला पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत, कारण वांगे कापल्यानंतर ते लगेचच काळे पडतात. त्यामुळे इथं मी पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये आपल्याला थोडंफार मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजेच वांगे जे आहेत ते अजिबात काळे वगैरे पडणार नाहीत. आता भरल्या वांग्यासाठी आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. तोपर्यंत हे वांगे जे आहेत ते मी असेच पाण्यामध्ये सोडून देणार आहे. या पाण्यामध्ये मीठ टाकल्यामुळे हे वांगे अजिबात काळे पडत नाहीत. चला तर आता आपण पुढची तयारी करूया. तर भाजीचा मसाला तयार करण्यासाठी इथं मी गॅसवरती कढई गरम करून घेतली. त्यामध्ये अगदी पाव वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला छान असे डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता शेंगदाणे जे आहेत ते छान असे मी भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे थोडेफार भाजून झाल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी एवढा सुक्या खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही ओल्या नारळाचा किस घेतला तरीही भाजीला खूप छान अशी चव येते. तर बघा सुक्या खोबऱ्याचा किससुद्धा मी छान व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर शेंगदाणे आणि खोबरं पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता खोबरं आणि शेंगदाणे छान असं थंड झालेलं आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं आणि शेंगदाणे टाकून व्यवस्थित असं बारीक करून घेतलेलं आहे. वाटून घेतलेला खोबरं आणि शेंगदाण्याचा हा कूट मी एका ताटामध्ये काढून घेते. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, तसेच एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि तीन चार छोटे छोटे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये पाणी वगैरे न टाकता हे असंच मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, सुरुवातीला मी अजिबात पाणी वगैरे न टाकता सगळं साहित्य छान असं मिक्सरला फिरवून घेतलं. लसूण जो आहे तो पूर्णपणे बारीक झालेला नाही आहे, त्यामुळे आता मी यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. अगदी थोडंसं पाणी टाकून परत मी हे मिक्सरला छान अगदी बारीक याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता हे वाटण आपल्याला सध्या असंच बाजूला ठेवून घ्यायचं आहे. तोपर्यंत खोबरं आणि शेंगदाण्याच्या या कुटामध्ये आपल्याला सुके मसाले टाकून घ्यायचे आहे. तर तुम्ही घरामध्ये जेही रेग्युलर मसाले वापरत असाल ते तुम्ही या भाजीसाठी वापरू शकता. तर इथं मी आपल्या रेग्युलर वापरामधीलच मसाले घेतलेले आहेत, कोणतेही अतिरिक्त मसाल्याचा इथं वापर केलेला नाही आहे. एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा धणे पावडर, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला आणि थोडंसं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. तसेच चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि तयार करून घेतलेलं हे हिरवं वाटणसुद्धा या मसाल्यांमध्ये टाकून व्यवस्थित असं सगळं मसाले एकजीव करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता छान असा हा मसाल्याचा गोळा बनवून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा मसाल्याचा गोळा बनवून फ्रीजमध्ये सात ते आठ दिवस स्टोअर करून घेऊ शकता. चला तर आता वांगेसुद्धा मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि तयार झालेला हा मसाला आपल्याला या वांग्यांमध्ये छान असा दाबून दाबून भरून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता वांग्यामध्ये अगदी भरगच्च असा मी हा मसाला किंवा हे वाटण भरून घेतलेला आहे. अतिरिक्त जो मसाला आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर आता सगळ्याच वांग्यांमध्ये मी सारख्याच पद्धतीने छान असा भरगच्च दाबून दाबून हा मसाला भरून घेतलेला आहे. सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून थोडासा मसाला शिल्लक राहिलेला आहे, तर हा मसाला आपण भाजीच्या रश्श्यासाठी वापरणार आहे. चला तर आता आज आपण उकड वांगे बनवत आहे, त्यामुळे हे वांगे जे आहेत ते आपल्याला कुकरमध्ये वाफवून घ्यायचे आहेत. मी इथं कुकरचा वापर केलेला आहे, तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा हे वांगे वाफवून घेऊ शकता किंवा जास्त प्रमाणात असेल तर कुकरच्या डब्यामध्ये हे वांगे ठेवून घेऊ शकता. मी अगदी कमी प्रमाणामध्ये ही भाजी बनवत आहे, त्यामुळे मी छोट्याच कुकरचा वापर केलेला आहे आणि या कुकरमध्ये डबा बसणे शक्य नाही आहे, त्यामुळे मी प्लेटच ठेवून घेतलेली आहे. तर खाली एक ग्लास एवढं पाणी टाकून घेतलं आणि त्यावरती प्लेट ठेवून घेतलेली आहे. आता कुकरचं झाकण लावून फक्त हाय फ्लेमवरती आपल्याला एक शिटी काढायची आहे. खूप जास्त हे वांगे आपल्याला शिजवायचे नाही आहे, नाहीतर वांगे अगदी गाढ होऊन जातील. जास्तही असे आपल्याला हे वांगे कुकरमध्ये शिजवून घ्यायचे नाही आहेत, फक्त थोडीफार आपल्याला वाफ या वांग्यांना जी आहे ती द्यायची आहे. तर बघा कुकरची एक शिटी झालेली आहे, कुकरची पूर्णपणे वाफ जाऊ द्यायची आहे. आणि आता तुम्ही बघू शकता झाकण उघडल्यानंतर वांगे जे आहेत ते पूर्णपणे व्यवस्थित असे वाफल्या गेलेले आहेत. चाकूने बघा थोडेफार हे वांगे टोचून बघितल्यानंतर समजते की व्यवस्थित हे असे वांगे वाफल्या गेलेले आहेत. त्यानंतर इथं मी आता वांग्याच्या रस्स्याची तयारी करून घेत आहे. त्यासाठी ज्या कढईमध्ये शेंगदाणे आणि खोबरं भाजून घेतलं तीच कढई मी परत गरम करून घेतली. आता यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत असं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे.
जिरे मोहरी छान अशी तळतळल्यानंतर बारीक चिरलेला एक कांदा टाकून घ्यायचा आहे आणि हा कांदासुद्धा छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत कांदा जो आहे तो तेलामध्ये मी छान असा परतून घेतलेला आहे. त्यानंतर वांग्यामध्ये भरल्यानंतर जे वाटण शिल्लक राहिले होतं ते वाटणसुद्धा आपल्याला आता या कांद्याबरोबर छान असं परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे वाटणसुद्धा मी छान असं दोन तीन मिनिटे तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही सुके मसाले टाकून घ्यायचे आहे. तर एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, थोडासा गरम मसाला आणि थोडेसे धणे पावडर मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं कमी जास्त करून घेऊ शकता. त्या मसाल्यांमध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं धुवूनच इथं मी थोडंसं पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता याला छान आपल्याला तेल सुटेपर्यंत हे मसाले फोडणीमध्ये शिजवून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता मसाल्याला किंवा या फोडणीला छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वाफून घेतलेले हे वांगे टाकून घ्यायचे आहेत. तर हे वांगेसुद्धा आपण या तेलामध्ये किंवा फोडणीमध्ये व्यवस्थित असे परतून घेऊया, कारण वांगे वाफवत असताना आपण अजिबात एक थेंबही तेलाचा वापर केला नाही. त्यामुळे हे वांगे फोडणीमध्ये परतून घेतल्यामुळे या वांग्यांना खूप छान अशी चव येईल. तर बघा सगळे वांगे मी यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता हे वांगे आलटून पलटून या फोडणीमध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता वांग्यांना मी दोन तीन वेळा छान आलटून पलटून व्यवस्थित असं फोडणीमध्ये परतून घेतलेलं आहे किंवा मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आवडीनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. तर तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ या वांग्याच्या भाजीचा रस्सा पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीचं हे वांगं सुकंसुद्धा ठेवू शकता. सुक्या वांग्याची भाजी तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकता. चला तर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. या रश्श्याला एक दोन उकळी छान काढून घ्यायच्या आहेत. वांगे आपल्याला या रस्स्यामध्ये शिजवण्याची आवश्यकता नाही आहे, कारण आपण हे वांगे उकडून घेतलेले आहेत, त्यामुळे खूप जास्त वेळ हे वांगे रस्स्यामध्ये शिजवून नाही घेतले तरीही चालेल. तर तुम्ही बघू शकता खळखळून दोन ते तीन उकळी भाजीला आलेल्या आहेत. त्यानंतर मी गॅसची फ्लेम बंद केली. तर तयार झाली आपली झटपट बनणारी उकड वांग्याची भाजी किंवा भरल्या उकड वांग्याची भाजी. अगदी चविष्ट आणि चमचमीत अशी ही भाजी बनवून तयार होते. जास्त वेळ लागत नाही, झटपट बनते. तुम्ही बघू शकता भाजीला रंग किती छान आलेला आहे. तसेच ही भाजी चवीला अप्रतिम अशी लागते आणि खूप जास्त मसालेसुद्धा आपण या भाजीसाठी वापरलेले नाही आहे. अगदी घरामध्ये हाताशी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये ही भरल्या वांग्याची किंवा उकड वांग्याची भाजी आपण बनवून तयार केलेली आहे. सगळ्यात शेवटी या भाजीमध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे आणि असं चमचमीत झणझणीत अशी ही उकड वांग्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. भाजीला रंग अतिशय सुंदर आलेला आहे, तर्रीसुद्धा खूप छान आलेली आहे भाजीवरती. चला तर मग तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही उकड वांग्याची भाजी एकदा नक्की बनवून बघा. आशा करते तुम्हाला आजची माझी रेसिपी नक्की आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.